गुजरात राज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी नेत असल्याच्या संशयावरून गावकऱ्यांनी पकडून दिला रेशन धान्य, पुरवठा विभागाचा पंचनामा. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील मोकस येथे शनिवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास वाहन क्रमांक एम एच शून्य चार सी डी शहात्तर सव्वीस रेशन दुकानदार करमसिंग चांद्या वळवी हे रेशनिंगच्या गहू व तांदूळ गुजरात राज्यात काळ्या बाजारात विक्रीसाठी नेत असल्याच्या संशयावरून गावकऱ्यांनी वाहन थांबवून चौकशी केली. वाहन चालक सुभाष वळवी हे वाहन सोडून फरार झाले. याबाबत वरफळी ग्रामपंचायतीचे सरपंच दिलीप राऊत यांनी तहसीलदार विनायकराव घुमरे यांच्याकडे तक्रार केल्यानंतर या प्रकरणाची चौकशी तसेच पंचनामा करण्यासाठी पुरवठा निरीक्षक बागुल यांना पाठवून पंचनामा केला. वाहनातील सतरा क्विंटल तांदूळ व साडेपाच क्विंटल गहू असा एकूण बावीस क्विंटल पन्नास किलो धान्यासह बोलेरो वाहन ताब्यात घेण्यात आले आहे. पुढील चौकशी सुरू आहे.